नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम. कल्पना कटलरी जनरल स्टोअर्स दोंडाईच्यामध्ये आपलं स्वागत आहे. आणि आपण ग्राहकासाठी मागवलं एक लहान मुलांसाठी कुरकुरे मागवले आपण. पाहू शकतो मित्रांनो, याची किंमत आपण ठेवली दहा रुपये, याची किंमत वीस रुपये आणि या बेस्ट क्वालिटी याची किंमत तीस रुपये. एकदा आपल्या शॉपला व्हिजिट द्या, कल्पना कटलरी जनरल स्टोअर्स दोंडाईचा.
जो भी है बाद में पता चलेगी, but you must move forward and make a choice, and with practice you will choose the right ones, but always make a choice.